काय ऐकायला येत नाही का जगन्नाथजी? निघा आता.
सगळे येऊन ऍडिशन करतात यार. असं थोडी आहे हे, असं थोडी शूटिंग होतं. मी चाललो घरी.
ऐश्वर्या
तुम्हीच करा शूट, ह्याला जायचं हात.
जयंतीचा गेम करणार आहे बघा कसा मी.
त्याला काय म्हणतात माहितीये का?
हा.
हा तिघाही लो चुंबकात नाही.
ते भाकरी भाकरीवर झुणका असं स्प्रेड केलं, त्यानंतर हा अ, पिठलं आणि त्याच्यानंतर हा पापडचा चुरा आहे.
पिठलं.
नमस्कार, मी rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. Savlyachi janu savali या सेटवरील काही निवडक क्षण मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत दाखवत असतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण Savlyachi janu savali या मालिकेतील निवडक क्षण या चॅनल मार्फत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.
थांबा बाबा.
हा, घ्या, घ्या. मी एकदा जिंकलोय बरं का, एकदा. आता मी मुद्दा मारतोय, मला मजा येते.
हा असा काहीसा विरंगुळा सुरू आहे.
फुंकर मारले तरी चिटकतील बघायचं मी.
हा, आम्ही जरा अजून सीन लागलेलं नाहीये, त्यामुळे आम्ही मॅग्नेट गेम खेळण्याचा प्रयत्न करतोय, ज्याच्यामध्ये बाबा जिंकलेले आहेत आणि I am trying to win.
बाबा जिंकले तर बाबांकडे जास्त मॅग्नेट आहे, बाबा नाही जिंकले.
नाही, मगाशी जिंकलो होतो, आता आता मुद्दा मन हारतोय.
चल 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 ताई, चल, कम ऑन.
आता मी थोडी चिटिंग करणार आहे.
हा.
चल.
काहीतरी वेगळं जरा मज्जा, थोडस लहान व्हायचं नाही काय?
अं,
पेपर आल्यावर केवढा फरक पडला बघ, चादरीवर.
नाही, पण स्लिप होतोय त्याच्यावर पेपर आल्यामुळे ना कसं असतं जरासं.
गेले बाबा.
ये, मी जिंकतोय.
हम विन गए हैं.
मी जिंकतोय.
आम्ही विन गए हैं.
नाही नाही, मी जिंकतोय. ज्याच्याकडे जास्त तो जिंकला, असा असा आहे.
खेळा बाबा परत.
उलटा गेम.
मग एकामेकावर जेवण
असं अख्खच मी हारणार आहे. किती रे, संपले? अतिघाई.
शेवटची होती.
हा, अतिघाई. आ, अतिघाई.
त्याला काय म्हणतात माहितीये का?
हा.
हा तिघाही लो चुंबकात नाही.
आई शपथ.
सकाळीच आमची ब्रेकफास्ट पार्टी झालेली आहे आणि आता चुंबकीय खेळ पार्टी चाललेली आहे.
जयंतीचा गेम करणार आहे. जयंतीचा गेम करणार आहे बघा कसा मी. ये, मी जिंकलो.
बिचाऱ्या पोरीला कामाला लावून हे लोक.
हिचा अवतार बघा.
आपले क्लोज झाले, तुझा अजून मेकअप होतोय.
झालं माझ्याबद्दल बोलाल.
चला मी पिठ पिठलं भाकरी खायला जातो.
जेव्हा जेव्हा करायचं आता.
नाही, जेव्हा जेव्हा एवढ्या लवकर.
No, he is he is
पिठलं भाकरी घेतलं मी, पिठले ती आली आहे ना ती.
म्हातारी आहे ती. हे मस्त आहे. कुठे कोणी आणलंय?
बरं, त्या दिवशी आम्ही हे खाल्लं होतं, तर ते भाकरी भाकरीवर झुणका असं स्प्रेड केलं, त्यानंतर हा अ, पिठलं आणि त्याच्यानंतर हा पापडचा चुरा आहे.
जवळ तू वेगळा घेऊ शकत होतास, पण नाही घेतलास ना, कारण मी व्हेज आहे ना.
नाही नाही, ती प्लेटच तशी आहे.
काय प्लेट नाही, परवा यांनी बरोबर आणलं होतं.
हे मला नाही माहिती.
ए, ऐक ना, आहे ती.
अरे ह्याने आनंद घेतलं तसं तसं मी घेतलं.
She is there.
Yeah, she's there.
हा, आहे आहे आहे, मंदिराजवळ आहे, मंदिराजवळ आहे ते.
त्या गेमला काय म्हणतात? मॅग्नेट.
अरे आनंदने घेतलं तसं तसं मी घेतलं, मला नाही माहिती. मी त्याला म्हटलं negative negative positive negative side. Veg नॉनव्हेजच्या वादातून मी तिथून पळ काढली आणि मस्तपैकी पिठलं भाकरी हाणली. आणि मग शूटिंगला जे घडू नये ते घडलं. मी आता काही सांगणार नाही, तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, मग तुम्हाला कळेल शूटिंग दरम्यान नक्की काय घडलं.
आणि मग ते गाणं टिपेला पोचतं आणि मग तो पटकन जाऊन तिकडे काहीतरी करतो आणि
मग विशू विशू इकडे तर मला तू सांग आपण काय करूया.
साई
तर देवाला तर डायरेक्ट कटिंगच आहे, देवाला व्हाईट शॉट आहे, पण भैरवी आहे. नाईटचा एक दिसते तारा गाठे सेंटरला, ते झालं असेल की आपण उद्या करू सगळ्यांबरोबर, बरोबर?
ओहो.
ते तुझे झालं असेल तर पेटवेल हे आणि मग ता त्या तारा गाठे सगळे बसले तारा
आणि मग आमचे दिग्दर्शक निशांत सुर्वे यांनी आपला रुद्र अवतार दाखवायला सुरुवात केली. बघत रहा व्हिडिओ, आमचे दिग्दर्शक कशा पद्धतीने सेटवर आम्हाला वागवतात बघा.
की ऐकू नाही आलं हे जे बोल, हा घरी पाठवतात ना जगन्नाथजी, ऐकू कमी येते का?
बरं. जगन्नाथजी, तुम्हाला ऐकायला कमी येत आहे का?
हा. मग मयूर बोलला लेकीचा शब्द आहे म्हणून चाललोय. हा बस, आणि तुम्ही दोघे निघून जाल.
नाहीतर देवा.
नाही नाहीतर देवा बारीक लक्ष ठेवायला, ते तो सोलो सोलो होतो म्हणून तेव्हा ठीक आहे.
पुढे ऐश्वर्या म्हणते.
मग आता ते गेले आणि आता ऐश्वर्या कंटिन्यू.
तो नाही केला नुसता मग तो
ते सरप्राईज वगैरे करता.
हा काय
ते तो कुठे असणार, मी कुठे असणार आहे? मी
सगळे येऊन ऍडिशनल करतात यार. असं थोडी आहे हे, असं थोडी शूटिंग होतं. मी चाललो घरी.
ऐश्वर्या
तुम्हीच करा शूट, ह्याला जायचं हात करेल.
ऐश्वर्या टाळ्या वाजवू लागते.
घाबरू नका, घाबरू नका, काही झालेलं नाहीये. आमचे दिग्दर्शक निशांत सुर्वे हे एकदम फनी माणूस आहेत. खरं तर सेटवरती एकदम एनर्जेटिक वातावरण निर्माण करणाऱ्या दिग्दर्शकांपैकी एक दिग्दर्शक म्हणजे वन अँड ओनली आमचे निशांत सुर्वे सर. खरं तर हा जो प्रसंग झाला तो अगदी विनोदी कॉमेडी अंगाने त्यांनी घेतला. तुम्हाला वाटलं असेल की आमचे दिग्दर्शक रागावले असतील, पण तसं अगदी काहीच नाहीये. निशांत सरांसारखे दिग्दर्शक आम्हा कलाकारांना मिळणं म्हणजे खरंच आम्ही आम्ही स्वतःचं भाग्य समजतो, कारण की ते खूप मजेशीर आहेत आणि खूप शांतपणे सीन समजवतात आणि शूट करत असतात. तर बघत राहा व्हिडिओ. Savlyachi janu savali या मालिकेत कशा पद्धतीने धमाल मस्ती करत आम्ही सीन शूट करत असतो.
तुम्ही आता काही एक काही एक शब्द बोलू नका, तर काहीच बोलण्याची आमची इच्छा नाही. तुम्ही सारंग सरांवर हल्ला केला, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुम्ही आत्ताच्या आता इथून जा आणि पुन्हा आमच्या घराकडे वळून बघू नका.
झालं, ते गेले आणि हे बोलले ऐकू येत नाही का जगन्नाथजी, निघा.
काय ऐकायला येत नाही का जगन्नाथजी, निघा आता.
लेकीसाठी जातोय म्हणून जातोय. तो गेला निघून.
रामभाऊ रामभाऊ बोलतील.
सगळं मंडळी मंडळ आभारी.
माझी
सगळ्यांना सांगतो आजचा कार्यक्रम इथेच संपला.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी, धन्यवाद.
सगळ्यांना सगळ्यांना बोला.
आपण इकडे
खाली नका उतरू, रामभाऊ,
इकडे या, इकडे या. याच्या मार्कवर या.
रामभाऊ
सगळ्या गावकऱ्यांना सगळ्या गावकऱ्यांना रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
गेल्या काही दिवसांपासून या गावात राहतोय मी. हे वातावरण खरं तर माझ्यासाठी खूपच अद्भुत आहे.
इथे साईंकीत कामत म्हणजेच आमच्या मालिकेतील सारंग हा आपले संवाद वाचत आहे. आता जी सुरू आहे ही रिहर्सल आहे. रिहर्सल नंतर टेक घेतला जातो.
आणि एकीकडे या वातावरणात या गावातल्या लोकांची देवावर असलेली श्रद्धा आणि वर्षानुवर्ष चालत राहिली चालत असलेली परंपरा, या सगळ्याचं मला खरंच खूप कौतुक वाटतं. मला मुळात अजून कौतुक वाटतं तर वर्षानुवर्ष अविरत सुरू असलेल्या वारकरी परंपरेचं
पायी दिंडीला निघालेले वारकरी ज्या ओढीने आपल्या विठुमाऊलीला भेटायला निघतात, तो ध्यास, ते प्रेम इतर कुठेच बघायला मिळत नाही. माझा स्वतःचा असा आध्यात्मिक अनुभव नाही आहे, पण काही दिवसांच्या या काळात
आता एक अस्मीबद्दल खूप महत्वाची माहिती आमच्याकडे ती हवी असेल तर तुला एक लोकेशन पाठवतो, त्या लोकेशनवरती ये. फोन केला, सारंग गेला, ऐश्वर्याचा वियोग. अस्मीची सारंगवरती तुझी जादू अजूनही कमी झालेली नाहीये, हे बघून मला खूप बरं वाटलं. ऐश्वर्याची कमी स्माईल. सारंग गेला, वियोग झाला, जगन्नाथ अलका आले. महासीन जगन्नाथ अलका आले, जगन्नाथ जगन्नाथ अलका तिकडे जाते, पडपड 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 झालं सगळं. आणि मग इकडे राम भाऊ बोले की मी तारा
तर अशा प्रकारे आमच्या सेटवरती गमती जमती घडत असतात. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.